श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अद्भुत शक्तींनी मी तुला भरण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. सज्ज व्हा आशीर्वादांसाठी आणि दैवी कृपेसाठी. जर या क्षणाला तुम्हाला देवाची मदत हवी आहे तर आत्ताच होय देवा, मला तुमची मदत हवी आहे, मी ती स्वीकारण्यास तयार आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी कृपा तुम्हाला मदत नक्कीच करेल. काही मनातील नकारात्मकता असेल तर अगदी या क्षणाला ती पुसून टाकण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण तुम्ही केलेला एक प्रयत्न देव सफलतेत परिवर्तित करतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. जर तुम्ही अगदी या क्षणाला दैवी प्रार्थना करत आहात तर ती देखील स्वीकार होईल. देवाची अनुमती घ्या आणि देवाला प्रार्थना करा की माझी प्रार्थना स्वीकार करून मला आशीर्वादित करा. तुमचे मनोबल वाढेल, तुमचे मन स्थिरतेने आनंदाने भरून जाईल. कोण म्हणतं की मागील काळात तुम्ही केलेल्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळालेले नाही? होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ तुम्हाला मिळतेच. तुम्ही न्यायासाठी देवाकडे दिव्य प्रार्थना मनोभावे करत आहात. ती मनोभावे केलेली प्रार्थना नक्कीच स्वीकार केल्या जात आहे, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही निर्माण करतो आणि तुम्हाला योग्य जागी पोहोचवतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. जेव्हा जेव्हा चमत्कारांची वाट पाहता तेव्हा ते येतात आणि योग्य वेळेस योग्य गोष्टी तुमच्याकडे देणे हे माझे कार्य आहे. मला ते माहीत आहे की कधी तुम्हाला काय हवे आहे आणि काय द्यायचे आहे. कधीकधी तुम्ही नकारात्मक विचार करता आणि त्यामुळे खूप काही गोष्टी लांबणीवर पडतात. तेव्हा नकारात्मक विचार मनातून काढून टाका. नकारात्मक भाव मनात ठेवू नका. स्वतःसाठी सकारात्मक विचार करा, त्याचप्रमाणे इतरांनाही सकारात्मक ऊर्जा प्रदान करा. सकारात्मक गोष्टी, सकारात्मक विचार हे सकारात्मक बदल आणत असतात. म्हणूनच निरंतर त्या दिशेने प्रयत्न करा. हमखास तुम्ही यशाने, आनंदाने भरल्या जाणार आहात. मग ते तुमचे नाते असोत किंवा तुमचे काही संबंध असोत, तिथेही सकारात्मकच विचार ठेवा, कारण सर्व काही चांगलंच होणार आहे. बाळा, तुला कोण म्हणालं की तू एकटा आहेस? तू तर परमेश्वराचं बाळ आहेस. परमेश्वरी कृपा निरंतर तुझ्यासोबत तुझ्या अवतीभोवती आहे. जेव्हा तुम्ही एक प्रयत्न कराल आणि देवाचे नाव यशासाठी घ्याल तेव्हा मी तुम्हाला आनंदाने भरेल, तुमचे भविष्य उज्ज्वल करेल. मोठी संधी तुमच्यासाठी निर्माण केल्या जात आहे. अगदी तिथे तुम्ही तयार व्हा जे तुमच्यासाठी येत आहे. तुमचा आनंद कुठे आहे हे परमेश्वराला योग्य प्रकारे ठाऊक आहे. तेव्हा तुम्हाला तिथे कसे पोहोचवायचे हेही देवाचेच कार्य आहे. तेव्हा देवाला ते योग्य प्रकारे करू द्या. कधीही कोणत्या गोष्टींमध्ये अडथळा निर्माण करू नका. नाही नाही असे म्हणून जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा येणारे आशीर्वाद टाळू नका, कारण ते तुमच्यासाठीच आले आहेत. आज होणारे सकारात्मक परिवर्तन हे तुमच्या जीवनावर उच्चतम आणि उच्च कोटीचे आशीर्वाद देणारे असतील. ज्या क्षणाला तुम्ही हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असाल तेव्हा माझ्याकडून तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करतो. तुमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद येत आहे. तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला आले आहे असे मानून ते सर्व काही स्वीकार करा. कधीकधी समस्या इतक्या मोठ्या नसतात जितक्या तुम्ही मानू लागता. कधीकधी समस्या अगदी छोट्या स्वरूपाच्या देखील असतात, पण तुमचे मन त्याला मोठे मानू लागते. अरे बाळा, एक प्रयत्न कर, कारण मी त्यातून सोडवण्यासाठी मोठा आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. कदाचित तुला असे वाटत असेल की हे काही सर्व अशक्य वाटत आहे, पण माझे आशीर्वाद येताच ते सर्व काही शक्यतेने भरल्या जाईल. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आनंद वाढवण्यात येत आहे. कधी स्वतःला कमी लेखू नका, कारण इतरांजवळ जे नाही ते तुमच्याजवळ असेल. कारण तुम्ही दैवी बाळ आहात. तुमच्यावर दैवी कृपा निरंतर होत आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. दैवी कृपा आणि दैवी आशीर्वाद तुम्हाला खूप मोठे आशीर्वाद प्रदान करते. जे इतरांकडे नाही ते तुम्हाला मिळू लागते. सकारात्मक विचारामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू शकता जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे. तुमच्यासाठी शक्यता वाढवल्या जात आहेत. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो. त्या दरवाज्यावर तुम्ही आधी ठोठावले होते, म्हणूनच ते द्वार तुमच्यासाठी उघडण्यात येत आहे. तुमच्या मनाप्रमाणे आता आशीर्वाद मिळणार आहेत. शांतता पाळा, आनंदी व्हा, कारण कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत मोठा अद्भुत चमत्कार घडेल. निरंतर तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. तेव्हा प्रयत्न थांबवण्याची आवश्यकता नाही. अधिक प्रयत्न केल्यास मोठे यश तुमच्यापासून लांब नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तुमच्यासाठी ते सर्व काही येत आहे. सज्ज व्हा, दैवी कृपा तुमच्यावर होत आहे.
निरंतर तुम्ही त्या सर्व गोष्टींसाठी तयार केल्या जात आहात ज्यासाठी तुम्ही आधी प्रयत्न केले होते. देव ते द्वार तुमच्यासाठी उघडताच तुमच्यासाठी आशीर्वादाची एक शृंखला जशी तुमच्या मार्गात येईल. फक्त तुम्ही न थांबता प्रयत्न सुरूच ठेवा. तुझा विश्वास जितका माझ्यावर असेल तितकाच तुझ्या आत्मविश्वासावर आणि तुझ्या कार्यांवर ठेव, कारण तेच तुला सफलतेकडे घेऊन जाणारे साधन आहे. देव कधीही तुमची प्रतीक्षा संपवू शकतात. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुमच्यासोबत मोठे चमत्कार घडू शकतात. तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, आशीर्वादांवर असेल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. देव तुला हरू देणार नाही किंवा देव तुला अशा लोकांसोबत राहू देणार नाही जे तुझ्यासाठी निरंतर नकारात्मकता पाठवतात, नकारात्मक विचाराने तुला भरू पाहतात. त्यापासून देव तुला आज या क्षणाला वेगळं करत आहे. तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, माझा प्रकाश तुला जाणवत असेल, कारण तो मी आज तुझ्या पूर्ण शरीरावर, तुझ्या अवतीभोवती पसरवत आहे. जेव्हा तुला नकारात्मकता घेरते, तुझे आयुष्य, तुझ्या जीवनातील काही कष्ट तुला असह्य वाटू लागते, तेव्हा तेव्हा मी आशीर्वाद चमत्कार पाठवतो आणि तुला पुन्हा उभं करतो. देव म्हणतात, बाळा, आता पुढचा टप्पा तू तयार हो ते स्वीकारण्यासाठी, कारण हा टप्पा तुझ्या खूप महत्त्वाचा आहे. देव म्हणतात, अंधाराच्या दिशेने एक पाऊल टाका. त्या अंधाराला घाबरू नका, कारण ती सर्व काही माया आहे. ती त्या नकारात्मकतेने तयार केलेली माया आहे, पण त्याला तुम्हाला तोडून पुढे जायचे आहे. तुम्हाला तो माझा प्रकाश प्राप्त करायचा आहे तर काही काळ काही गोष्टी सहन कराव्या लागतील. तुमची श्रद्धा वाढावी, विश्वास वाढावा म्हणून हे संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. तुमच्यावर माझी कृपा निरंतर आहे. आपल्यातील काही गोष्टी ओळखा ज्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत. तुमच्यातले अपयश मी आता यशात परिवर्तित करतो. तुमच्या जीवनाला सर्वोत्तम आशीर्वाद प्रदान करतो. चांगल्या गोष्टी तुमच्या मार्गात येत आहेत. प्रगतीसाठी द्वार खुलल्या जात आहेत. घरात, आयुष्यात आता प्रगतीच प्रगती दिसून येणार आहे. चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळणार आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात.
पूजन करतेवेळी, नामस्मरण करतेवेळी आयुष्यात तुमच्या हातून ज्या काही चुका झालेल्या असतील त्यासाठी क्षमा मागा, सत्कर्म करा, कारण देव तुमचे सर्व काही संयम पाहत आहे, तुमच्या गोष्टी ऐकत आहे. देव तुमचे अडथळे दूर करतो. देव तुम्हाला उज्ज्वल जीवन प्रदान करतो आणि देवच तुम्हाला घडवतो. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण अशा दिव्य प्रकाशाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर देव तुम्हाला आजच त्याचं प्रिय बाळ म्हणून घोषित करतो आणि तुमच्या उच्चतम जीवनासाठी तुम्हाला यशाने भरतो. या संपूर्ण जीवनातील सर्वोत्तम आशा निर्माण करतो आणि आशीर्वादाचा प्रकाश तुमच्या संपूर्ण जीवनावर पाडतो. या दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात खूप काही बदल घडणार आहेत. त्या बदलासाठी तुम्ही तयार आहात? जर देवाचे दैवी बदल तुम्हाला स्वीकार असतील तर आत्ताच होय देवा, मला ते स्वीकार आहे, मी आनंदाने ते स्वीकार करू इच्छितो. मी तुम्ही जसे मला जगवायला शिकाल तसं मी जगू इच्छितो. तुम्ही जे काही द्याल ते मी स्वीकारू इच्छितो. असे जर तुमचे म्हणणे असेल तर माझा हात धरा, पुढे या, कारण मी तुम्हाला आशीर्वादासाठी नेमतो. तुमच्या हृदयातून काही कटू गोष्टी, काही कटू अनुभव मी कायमचे काढून टाकतो. माझा आवाज ऐका, माझी अनुभूती घ्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक क्षणाला तुमच्या श्वासासोबत तुम्ही माझे नामस्मरण केले आहे, म्हणूनच आज मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तुमचे जीवन बदलत आहे बाळा. या दिवाळीनंतर तुमचं जीवन उच्चतम घडवल्या जात आहे. ते येणारे आशीर्वाद स्वीकार करा. भीतीच्या, भयाच्या काही गोष्टी तुमच्यापासून दूर निघतील, त्या सोडून द्या, कारण ते तुमच्यासाठी नव्हते आणि ते एक मायाजाल आहे ज्यामुळे तुम्ही तिथेच राहावे. तुमची प्रगती न व्हावी यासाठी त्या मायाजालाने तुमच्यासाठी ते सर्व काही विणले होते, पण ते तुम्हाला जाळून टाकायचे आहे. माझा प्रकाश तुम्हाला ते जाळून टाकण्यासाठी प्रेरित करत आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात पुढे पाऊल टाकू इच्छिता, आनंदाने भरू इच्छिता तर आताच तयार व्हा. इतरांसारखे बनू नका, स्वतःला काहीतरी वेगळं बनवा, कारण तुम्ही प्रयत्न करा. अंधकार हा निर्माण होत नाही तर तो आपोआप पसरतो. जेव्हा मनात नकारात्मकता येते तेव्हा अंधार पसरू लागतो आणि त्याच जागी जर तुम्ही चांगले विचार केले, चांगल्या प्रेरणेने तुम्ही प्रेरित झालात तर इतरांसाठी आणि स्वतःसाठी चांगले कार्य करू लागता. तेव्हाच समजून जा की देव तुमची मदत करत आहे. देवाची मदत दूरवरून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद प्राप्त आहे. तुम्ही एक भाग्यशाली निवडलेले बाळ आहात. तुमच्यासाठी दिव्य प्रकाश येत आहे. त्या दिव्य प्रकाशाला शांती, आनंद, उत्साह तुमच्यासाठीच आहे.
सदैव तुमचे जीवन झगमगणार आहे. जर तुम्ही या सर्व काही आशीर्वादांना स्वीकार करू इच्छित असाल तर पश्चाताप, वेदना, दुःख आणि ताणतणाव तुमच्यापासून कोसो दूर राहतील आणि तुम्ही आनंदीमय जीवन जगू शकाल. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, कारण ते देवाजवळ स्थिर आहे. देवाजवळ ते सर्व काही आहे जे तुम्हाला हवे आहे. काळजी करू नका आणि आता भीतीही बाळगू नका, कारण देव तुम्हाला सुरक्षित करतो. देव तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमचे भविष्य उज्ज्वल करतो. देव म्हणतात, हा संदेश नाही तर संकेत आहे. हा तुझ्यापर्यंत पोहोचवला जात आहे, कारण तू नशीबवान आहेस, तू भाग्यवान आहेस. तुझ्या नशिबात होणारे बदल हे खूप मोठ्या प्रमाणात घडत आहे. संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण हा संदेश पूर्णपणे तुला सकारात्मक बदल आणि सकारात्मक परिवर्तन तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण जीवनावर चांगले परिणाम करून देणार आहे. म्हणूनच जीवनात काही गोष्टी कठोर होत्या, त्रासदायक होत्या, त्या निघून जाणार आहेत. तुला त्याची जाणीव होईल. तुझे नशीब पलटत आहेत, ते एकदा डोळ्याने पाहून घे, कारण आता पूर्णपणे सर्व काही बदलत आहे. जे देव तुला आशीर्वादाने भेट म्हणून देऊ इच्छितात ते स्वीकार कर. तुझ्यात दैवी ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे, म्हणूनच देवाचे नामस्मरण कर. देव तुला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढत आहे, तुला परिपक्व बनवत आहे आणि तुझ्या वाट्याला येणारे दुःख नाहीसे करत आहे. तुझ्याजवळ ते उत्तर येईल ज्यामुळे तू तुझे दुःख नाहीसे करू शकशील. लोक तुला काहीही म्हणत तरी त्याकडे लक्ष देऊ नकोस, कारण तुझ्या आयुष्यात काय घडत आहे हे फक्त तुला आणि मलाच ठाऊक आहे. तू कोणत्या वेदना सहन केल्या आहे, त्रास सहन केले आहे, हे फक्त मला आणि तुलाच माहीत आहे. म्हणूनच तयार हो. तुझ्या नशिबात आता चमत्कार लिहिल्या जात आहेत, ते फक्त तुझ्यासाठीच असतील. होणारे बदल हे पूर्ण तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी असतील. ते स्वीकार कर, कारण तुझी प्रार्थना मी ऐकली आहे, ती संपन्न झाली आहे, म्हणूनच आशीर्वाद आले आहेत. तुझ्या आरोग्यात सकारात्मक परिवर्तन आणि आनंद, उज्ज्वल भविष्य तुझ्यासाठी वाट पाहत आहे. तू तयार आहेस? माझा हात धर आणि पुढे ये. ते सर्व काही तुला दिल्या जाईल. आजचा हा सकारात्मक संदेश तुझ्या संपूर्ण जीवनावर तुझ्या अपयशाला संपवण्यासाठी आला आहे. तुझ्यासाठी यशाचा दीप प्रज्वलित केला जाणार आहे. बाळा, मला तुझ्यासाठी ते आशीर्वाद द्यायचे आहे, चमत्कार घडवायचे आहे. तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हणून ते सर्व काही ओलांडण्यासाठी मी स्वीकार करतो आणि मी प्रयत्न करतो. मी नक्कीच आशीर्वादित बाळ आहे असे टाईप कर.
तुझ्या संपूर्ण जीवनासाठी सुरक्षा कवच मी निर्माण केले आहे. नामस्मरण सोडू नकोस. अपयश आले तरी भिवू नकोस, कारण अपयशाला दूर करणारे माझे आशीर्वाद तुला यशाने भरतील, तुझे जीवन परिपक्व करतील आणि तुझ्या जीवनात तुला नशीबवान बनवतील. जर तुलाही नशीबवान बनायचे आहे तर माझा हात धर, होय म्हण. आशीर्वाद स्वीकार आहेत. आशीर्वाद स्वीकार करण्याला बदल स्वीकारावे लागतात. बदल स्वीकार कर. प्रेरणादायी आजचा हा संदेश तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे, तेव्हा याला तुझ्या नात्यात पसरव आणि आशीर्वाद प्राप्त कर. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी संपूर्णपणे विश्वास ठेवतो त्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. अगदी पैसे असोत, धन असोत, आर्थिक समस्या असोत, त्यात सर्व काही संपवून टाकणारे माझे आशीर्वाद त्याला शांततेने भरून टाकतात, त्याला आनंदाने भरून टाकतात. आता तुझ्यासाठीही असेच आशीर्वाद आले आहे. डोळे मीट आणि आशीर्वाद स्वीकार कर. तुमच्या समस्याचे निराकरण करणारा हा माझा पवित्र आवाज तुम्ही ऐकत राहा. या रात्री तुम्ही जेव्हा झोपाल तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत दैवी चमत्कार तुमच्या आशीर्वादांना वाढवतील, तुमच्यातले अपयश दूर होतील आणि तुम्ही सकारात्मकतेने यशाने भरून जाल. इतके बदल, इतके परिवर्तन तुम्ही पाहाल, आनंदाने, आश्चर्याने आश्चर्यचकित व्हाल. तुमचा आनंद द्विगुणित होत राहील. आशा सोडू नका, आशा जोडा ती देवाशी. विश्वास ठेवा तो देवावर, श्रद्धा ठेवा तो देवावर. तुमचा विश्वास जिंकणार आहे, तुम्ही जिंकणार आहात. म्हणूनच दैवी आशीर्वाद, दैवी कृपा, देवाचा चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यापर्यंत पाठवण्यात आलेला आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला स्वीकार करा, आनंदी व्हा. स्वामी माऊली तुम्हाला यशाने भरवत. तुमच्या जीवनातील अपयश, काही गोष्टी ज्या चुकीच्या होत्या किंवा चुकीचे लोक तुमच्याशी जोडलेले असतील तर ते तुमच्यापासून दूर हो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.